पेंडूर येथे संजय नाईक स्मृती दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद. संजय नाईक स्मृती प्रतिष्ठान आणि ब्युटीज ऑन व्हीलच्या वतीने आयोजन. विद्यार्थ्यांना व्यायामाविषयी गोडी लागावी तसेच शरीर निरोगी व सुदृढ राहावे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून नुकतेच स्थापन झालेले संजय नाईक स्मृती प्रतिष्ठान आणि ब्युटीज ऑन व्हील्स यांच्या संयुक्त विद्यमाने संजय नाईक स्मृती दौड रनचे आयोजन पेंडूर येथे करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बापू परब सुकळवाड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि श्री महेश नाईक यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी कट्टा वराडकर हायस्कूल आणि न्यू इंग्लिश स्कूल पेंडूरचे मिळून एकूण एकशे सत्तरपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झाले होते. संजय नाईक यांचे प्रेरणास्थान ते ग्रामीण रुग्णालय पेंडूर कट्टा आणि ग्रामीण रुग्णालय ते पुन्हा श्री संजय नाईक प्रेरणास्थळाकडे ही दौड समाप्त करण्यात आली. यावेळी श्री संजय नाईक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री महेश नाईक, श्रावणी नाईक, सारंगी सानिया नाईक, यश नाईक, राजन नाईक, संपूर्ण नाईक परिवार, उपाध्यक्ष डॉक्टर सोमनाथ परब, सदस्य संजय पेंडुरकर, अमित सावंत, सुमित सावंत, सुशील राणे, दीपा सावंत, तसेच ब्युटीज ऑफ व्हील्स ग्रुपचे डॉक्टर जी आर सावंत, श्री निलेश झाटे, सुरेश कांबळी, गणेश पारकर, सोनू पारकर, रुपेश भोजने, बंडू माडिये, नीरज माडिये, राजेश प्रभुलकर, सतीश कांबळी, अनिल पाटील, प्रकाश सरमळकर, जगदीश पेंडुरकर, अमोल आळवे, तसेच कट्टा वराडकर हायस्कूलचे शिक्षक Bhat sir, Gawade sir, Sameer Chandarkar, Wajantri, new English school पेंडूरचे मुख्याध्यापक तावडे, तसेच अर्जुन पेंडुरकर, पप्पू चव्हाण, पिंटू वालावलकर, राजा पेंडुरकर, संजय नाईक मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेखा डॉक्टर सोमनाथ परब आणि श्री गौरव नाईक यांनी मांडली आणि अध्यक्ष श्री महेश नाईक यांनी सर्वांचे आभार मानले.
ब्युटीज ऑन व्हीलचे सर्व पदाधिकारी या सर्वांना विनंती आहे की आपण
जरा खाली येते का सगळ्यांचे फोटो
या क्षणाची क्षणचित्रे कॅमेराबद्ध करण्यासाठी, या फोटो काढण्यासाठी आपण यावं.
हा हो हो यांचा यांचा होऊन दे.